नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय भोपळ्याचे पराठे आणि ते सुद्धा मेथीची भाजी घालून. घरातल्यांना जर आपण म्हटलं की भोपळ्याचे पराठे तर सगळेजण नाक मुरडतात, पण याच भोपळ्यांच्या पराठ्यामध्ये जर तुम्ही मेथीची भाजी ॲड केली ना तर चव भन्नाट बदलते. तर सुरुवात करूया. आपल्याला लागणार आहे अर्ध्यापेक्षा थोडासा कमी भोपळा, जो की मस्त धुवून सोलून आणि किसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर या थेपल्यांमध्ये भोपळा पूर्ण लपवायचा असेल ना तर बारीक किसणीने किसून घ्या. मी ते थोड्याशा जाड किसणीने किसतीये. किसलेला भोपळा एका परातीमध्ये मी काढून घेते आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठी वाटी भरून किंवा मग मेथीची भाजीची जी गड्डी असते त्यातली अर्धी गड्डी घ्यायची आहे. मस्त धुवून आणि पाणी निथळल्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहे. अशी भरपूर मेथीची भाजी, मूठभर कोथिंबीर तीसुद्धा बारीक कट करून घ्यायची आहे. आणि पीठ म्हणाल तर याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ आणि पाव कप बेसन पीठ. बेसन पिठाची क्वांटिटी तुम्ही अर्धा कप घेतली तरीसुद्धा चालू शकतं किंवा मग गव्हाचं पीठ 1 वाटी आणि 1 वाटी मिक्स पीठ तुमच्याकडे जी अवेलेबल ती सगळी मिक्स करून घ्या आणि ती घाला. तर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ, साधारणतः 2 छोटे छोटे चमचे भरून मी तीळ घालतीये. तीळ आणखी घातले तरीसुद्धा चालेल, छानच लागतात. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी इथे ओवा घेतला आहे. मस्त हातावरती रब करून ह्याच्यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा छान स्वाद येतो पराठ्यांमध्ये. पाव चमचा हिंग, 1 चमचा धन्याची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालणार आहोत 1.5 ते 2 चमचे. मिरची पावडरची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार घाला किंवा तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट 2-3 हिरव्या मिरच्या पेस्ट करून ह्याच्यामध्ये घातली तरीसुद्धा चालू शकतं. 1 चमचाभर जिरे घालायचे आहे आणि 1 चमचाभर तेल घालून सगळं छान मिक्स करायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 2 चमचे दही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि हे जे पराठे किंवा थेपले आहेत हे तुम्ही ब्रेकफास्टसाठी खाऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मग तुम्हाला कुठे बाहेरगावी जायचं आहे तर बरोबर नेण्यासाठी तिखट दशमा म्हणून सुद्धा छान ऑप्शन आहे. फक्त पराठे बनवल्यानंतर थंड होऊ द्यात आणि मग ते डब्यामध्ये भरा, जेणेकरून छान 2 दिवस टिकतात हे. तर पीठ मस्तपैकी आपलं घट्टसर मळून झालं आहे. थोडंसं तेल घालून पीठ एकसारखं करून घेऊया. हे असं मळलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये रात्रभर स्टोअर करू शकता आणि सकाळच्या गडबडीच्या वेळेस झटपट याचे पराठे किंवा थेपले बनवू शकता. तर मी तुम्हाला याचे पराठे बनवून दाखवते. एक छोटासा बॉल करून घेते मी आणि दोन्ही बाजूला पीठ लावून आपण हा लाटून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट बनणाऱ्या आणि त्याचबरोबर हेल्दी रेसिपीज अपलोड करत असते, ज्या की मी माझ्या फॅमिलीसाठी माझ्या घरामध्ये बनवत असते. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर पराठा मस्तपैकी मी दोन्ही बाजूला एक एक चमचा साजूक तूप लावून भाजून घेतलेला आहे आणि तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तेल लावूनसुद्धा भाजू शकता किंवा नुसता फुलक्यासारखा भाजायचा जर डाएटवर असाल तर, आणि वरनं फक्त थोडंसं साजूक तूप लावून तुम्ही हा दह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. रेसिपी शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम देत राहा मंडळी. Thank you so much. Bye.